नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष हा महिना चालू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मींना समर्पित केला जातो आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये सुखशांती समृद्धी कायम टिकून राहणे यासाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रिया या मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात. हे व्रत केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, घरामध्ये सुखशांतीही कायम टिकून राहते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या एका झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. जर आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी किंवा इतर दिवशी या झाडाला स्पर्श केला तर आपल्या घरामध्ये गरिबी ही मुळासहित नष्ट होईल, त्याचबरोबर 7 पिढ्यांचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, धार्मिक श्रद्धेनुसार अशी काही झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जातात. आपल्या शास्त्रानुसार काही झाडे दैवी आणि चमत्कारी मानली जातात. धार्मिक श्रद्धेनुसार काही झाडे अशी आहेत की त्यांची पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये या 5 झाडांची जर पूजा केली तर आपण श्रीमंती व समृद्ध जीवन जगू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचा दिवस पाहून किंवा शुक्रवारचा किंवा इतर कोणत्याही दिवशी तुम्ही नक्की या झाडांना स्पर्श करू शकता. तर पहिले झाड म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड असं झाड आहे ते आपल्या शास्त्रामध्ये उपयोगी मानलं जातं. तर आपल्याला या शमीच्या झाडाखाली एक तीळ तेलाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यावर घरात संपत्ती आणि व्यवसायामध्ये वृद्धी होते, वाढ होते. म्हणून आपल्याला संध्याकाळच्या वेळेस या शमीच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. ज्याप्रमाणे आपल्या घराबाहेर तुळस असते, अगदी त्याचप्रमाणे आपल्या घराबाहेर शमीचे झाडसुद्धा नक्की असावे. हा दिवा लावल्यावर या शमीच्या झाडाला एक प्रदक्षिणा मारावी. एक प्रदक्षिणा मारल्यानंतर तुम्हाला या शमीच्या झाडाला हात लावून तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती व्यक्त करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला हात लावणे खूप शुभ मानले जाते. आता पहा, शमीच्या झाडाला हात लावल्यानंतर दुसरे झाड म्हणजे पिंपळ. तर पिंपळ हे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे पिंपळाचे झाड हे 24 तास ऑक्सिजन देणारे झाड आहे. ज्या प्रकारे आरोग्याच्या दृष्टीने हे झाड आहे त्याचप्रमाणे धार्मिकदृष्ट्या सुद्धा हे झाड जे आहे ते अतिशय विशेष मानले गेलेले आहे. आपल्या धर्मग्रंथामध्ये असे सांगितले गेलेले आहे की जे पिंपळाचे झाड आहे त्यावरती आपल्या पूर्वजांचा वास असतो आणि यामुळे आपण या झाडाची जर पूजा केली तर ती तुमची जी प्रार्थना आहे ती थेट तुमच्या पूर्वजांपर्यंत पोहोचते. त्याचबरोबर या झाडामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. यामुळे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला नक्की एक तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यात थोडे तीळ टाकायचे आहे आणि ते पाणी आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. नंतर प्रदक्षिणा मारत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपल्याला एक प्रदक्षिणा मारताना करायचा आहे. नंतर या झाडाला तुमच्या मनात स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला तुमची गरिबी आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे. ही प्रार्थना केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहते, घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. यामुळे तुम्ही नक्की मार्गशीर्ष महिन्यामध्ये पिंपळाच्या झाडाला अशी पूजा करा. त्यानंतर तिसरं झाड म्हणजे तुळशीचं झाड. तुळशीचं झाड हे आपणा सर्वांच्या घरामध्ये असते. तुळस जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय मानली गेलेली आहे. तसेच देवी लक्ष्मीचे रूपसुद्धा या तुळशीला मानले गेलेले आहे. यामुळे आपण प्रत्येक गुरुवारी आपल्या घरामध्ये धनवृद्धीसाठी, पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी तुळशीला हळद अर्पण करा. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला एक चमचाभर कच्चे दूधही तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे
आपल्या घरावर येणारं संकटही टळलं जातं. त्याचबरोबर आपल्याला तुळशीला एक दिवाही लावायचा आहे.
रोज तुळशीला दिवा लावल्यामुळे काय होते, आपल्या घरामधील श्रीमंती वाढते आणि देवी लक्ष्मीसुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होते. एक संध्याकाळच्या वेळी दिवा लावून आपल्याला तुळशीला एक प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारते वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करत तुमच्या
घरावर संकट अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुळशी अशी वनस्पती आहे की आपल्या घरावर येणारं संकट हे माता तुळशीला अगोदर समजत असतं. यामुळे बऱ्याचदा आपण तुळशीची काळजी घेऊनही तुळस ही सुकून जाते. अशा वेळेस आपल्या घरावर कोणता तरी एखादं संकट येणार असतं किंवा येणारं संकट हे माता तुळशीने स्वतःवरती घेतलेलं असतं. म्हणून अगदी आपण लहान मुलाप्रमाणे तिची काळजी घेऊन सुद्धा ती सुकून जाते. यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की तुळशीची पूजाही दररोज करा. यानंतर पुढचं झाड म्हणजे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाला हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं मानलं जातं. बेल हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या बेलाचं झाडाला अतिशय महत्त्व दिलं जातं, जसे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी झालेली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बेलाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण चंपाषष्ठीचं दिवशी आपण खंडोबाची पूजा करतो आणि खंडोबा हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान शंकराचे एक अवतार आहे आणि यांना बेल हे अतिशय प्रिय आहे. यामुळे एकदा तरी बेलाची पूजा ही करायची आहे. बेलाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. यानंतर त्या बेलाच्या झाडाला आपण जल अर्पण करायचं आहे, एक अगरबत्ती लावायची आहे. यानंतर या बेलाच्या झाडाला एक प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमः शिवाय किंवा जर तुम्ही स्त्री असाल तर तुम्ही नमः शिवाय असं म्हणायचं आहे. यानंतर उजव्या हाताचा स्पर्श त्या झाडाच्या खोडाला करायचा आहे आणि तुम्हाला तुमची मनातील इच्छाही व्यक्त करायची आहे. भगवान शंकर हे असे देवता आहे, ते आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होतात. भगवान शंकर हे सगळ्यात भोळे देवता मानले जातात. ते आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या अडचणी दूर करतात. यामुळे तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी अशी या बेलाच्या झाडाची पूजा आवर्जून करा. यानंतर पहा पुढचे झाड आहे औदुंबराचे. औदुंबराचे झाड म्हणजे उमराचे झाड, ज्याला आपण औदुंबर देखील म्हणतो. तर आपल्याला ह्या औदुंबराच्या झाडाची देखील पूजा करायची आहे, कारण या झाडामध्ये दत्त निवास करतात, म्हणून या झाडाला, ह्या वृक्षाला अतिशय पवित्र वृक्ष म्हणून ओळखलं जातं. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली श्री दत्तांनी साधना केली होती आणि म्हणूनच औदुंबराला भूमितलावरील कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णू हे औदुंबराला आशीर्वाद दिला होता की याला सदैव फळे येतील आणि तसेच असेही सांगितले होते की जो व्यक्ती या झाडाखाली पूजा अगदी भक्तिभावाने करेल त्याच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल आणि या झाडाला जर तुम्ही नियमित प्रदक्षिणा जर घातल्या तर अपत्य प्राप्तीसुद्धा होईल आणि या झाडाची पूजा केल्यामुळे जन्मजन्मांतरीचे पाप जे आहे तेही नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्त होते. यामुळे या झाडाची देखील तुम्हाला आवर्जून पूजा करायची आहे. तर पहा, जितकी झाडं मी तुम्हाला सांगितली आहे शक्य होईल तितक्या झाडांना तुम्हाला स्पर्श करून असे उपाय जे आहे ते करायचे आहे. एखादा उपाय गुरुवारी करा, दुसऱ्याला स्पर्श दुसऱ्या शुक्रवारी करा किंवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्हाला व्रताचे फल हे प्राप्त होईल. तुमच्या घरातील गरिबीही नष्ट होईल, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.